जावळी तालुक्यातील आपटी येथे श्री सोमजाई काळेश्वरी पाच गावची यात्रा उत्साहात पार पडली. फुरुस, हात्रेवाडी, मांडी, केळघर, सोळशी, आपटी अशी एकत्रित येऊन सर्व भाविक भक्तांनी देवीचे दर्शन घेतले. या यात्रेला दरवर्षी मोठ्या संख्येने भाविक भक्तगण उपस्थित असतात. देवीचा अभिषेक, आरती करून गावामध्ये प्रत्येक घरी पालखी जाऊन प्रत्येकाचा देवीला नवस करणे. रात्री 9 वाजता लेझिम, 10 वाजता मुंबई येथील नामांकित ऑर्केस्ट्रा मनोरंजनाचा कार्यक्रम, 12 वाजता छबिना, फटाक्यांची आतषबाजी, गुलालाची उधळण करीत पालखी सोहळा काढण्यात आला. तदनंतर देवीचा गोंधळ करण्यात आला. या यात्रेनिमित्त समाजसेवक सातारा मध्यवर्ती बँकेचे संचालक ज्ञानदेव रांजणे हे उपस्थित राहून त्यांनी देवीचे दर्शन घेतले व उपस्थित भाविक भक्तांना शुभेच्छा दिल्या.
गावाचा आणि या पंचक्रोशीचा सिंहाचा वाटा आहे. आपल्या सगळ्यांचे लाडके नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वतीनं मी मनपूर्वक आभार मानतो. खऱ्या अर्थानं ज्या ज्या वेळेला महाराज साहेबांशी बोलण्याचा योग येतो, या विभागामध्ये सगळ्यात जास्त प्रेम कुठल्या गावावर असतं महाराज तर ते आपटीवर आहे.
हे पहा, आटम बॉम्ब जे लावायचे आहेत ना, त्या देवाच्या मंदिराच्या पाठीमागे लावा, समोरच्या मैदानामध्ये लावू नका.
कारण मागच्या वर्षीचा एक किस्सा तुम्हाला सगळ्यांना सांगतो,
महिला मंडळ भन्नाट भरपूर आहे, बाळ वरचे आहे, मधी बार आटम बॉम्ब लावू नका.
खास करून या ठिकाणी मुंबईकर मंडळी उपस्थित आहेत. मागच्या वर्षी मार्चच्या बजेटमध्ये आपल्या विभागाचे नेते, आपल्या पुण्याचे सुपुत्र, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, मागच्या वर्षी मुख्यमंत्री होते, त्यांनी मला वाटते आता जो सावरी तुम्हाला वाटते दर्याला जाणारा पूल होतोय, तो बजेटमध्ये आला आणि बजेटमध्ये तो दिसल्यावर महाराज साहेबांनी आपल्या सगळ्यांचे आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन लावला. महाराज साहेब, माझ्या मतदारसंघातले माझ्या आपटीचे सर्व माझे तरुण सहकारी गेली 4-5 वर्ष मला विनंती करतायत की आपटी टू तापोळा हा पूल झाला पाहिजे. आणि फडणवीस साहेबांना सांगितलं, मला आता कुठल्याही प्रकारचं कारण देऊ नका, हा पूल झालाच पाहिजे. आणि त्याच बजेटच्या अधिवेशनामध्ये आपला हा पूल मला वाटतं 150 कोटी रुपयाचा पूल या ठिकाणी आता मंजूर झालाय, त्याचं काम पण सुरू झालंय. माझी सगळ्यांना विनंती आहे, छोट्या मोठ्या जागेच्या अडचणी आहेत, अधिकारी कायमस्वरूपी सांगत असतात. आपण सर्वजण मुंबईकर मंडळी, ग्रामस्थ मंडळी आहातच, गावची मंडळी नाना तुम्ही सगळेजण त्या ठिकाणी मदत करताय, पण मुंबईकर मंडळी सगळे ज्या काही अडचणीचा विषय असेल आपण सगळीजण मंडळी बसून त्या ठिकाणी तो विषय सोडवा. मला वाटतं आपण या विभागाची सगळी मंडळी खऱ्या अर्थानं मुंबईमध्ये विस्थापित झालोय. आता मला वाटतं पर्यटनाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचा आपल्या या विभागाला या पुलामुळं चांगल्या प्रकारची संधी या ठिकाणी उपलब्ध होईल. दुसरा विषय, आपल्या हातेवाडीपासून माटीपर्यंत जाणारा रस्ता, त्या रस्त्याला सुद्धा आदरणीय महाराज साहेबांनी 1.5 कोटी रुपये टाकले. अगोदर 8 कोटी रुपये मंजूर करण्याचा प्रयत्न केला, परंतु रस्ता जागेवर नसल्यामुळं त्या ठिकाणी तो झाला नाही. त्यामुळे हा पण रस्ता पूर्णपणे कॉन्क्रीट होईल, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तिसरा आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय जिव्हाळ्याचा विषय, मला वाटतं आता सोळशीमध्ये धरण होत आहे आणि त्या धरणाची प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये. महाराज साहेब गेली 8 दिवस झाले मला कायमस्वरूपी दिवसातून 4-4 फोन करतायत. आपल्या सगळ्या विभागातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीचा ठराव हा पिण्याच्या पाण्यासाठी आणि आपल्या राहिलेल्या या सर्व ग्रामपंचायतींना कॅनलद्वारे आपल्या शेतीच्या पाण्यासाठी या ठिकाणी त्या धरणामधलं पाणी उपलब्ध झालं पाहिजे. आणि या संदर्भात 2 ते 3 दिवसामध्ये आपण सगळी मंडळी आपल्या अधीक्षक अभियंता कृष्णा खोरीचे त्यांना आणि महाराज साहेबांना निवेदन द्यायचे. आपल्या सगळ्यांचं निवेदन मिळाल्यावर महाराज साहेब त्यांच्या